नमस्कार, जय महाराष्ट्र. तर या लाईव्हला सर्वांनी बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत आणि जरी कुणाच्या कमेंट वाचल्या म्हणजे रिप्लाय केला नसेल तर काही हरकत नाही, वाचलेल्या आहेत कमेंट सर्व. मी पुण्यामध्ये नव्हते, मी गेले होते शिर्डीला, मी त्याचा व्हिडिओ पण शेअर केला होता थोडासा. तर शिर्डीला गेले होते, काही कामानिमित्त गेले होते, कामानिमित्त गेले होते, पण म्हणलं दर्शन पण घ्यावं लगेच, गेलेलो आहोत तर मग ते काम केलं आणि दर्शन घेतलं. शिर्डीवरून काल आलेली आहे. तर तुमचे बरेचसे प्रश्न होते मला, त्याच्यामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याच विषयावर बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, जो ज्या कमेंट मला आलेल्या आहेत की एकवीसशे रुपये भरण्यासाठी नवीन फॉर्म भरावा लागणार आहे का, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्या तरी न्यूजमध्ये त्यांनी ती बातमी पाहिली, पण माझ्यापर्यंत ती बातमी आली नाही, पण त्या संदर्भातही बोलणार आहे. जय महाराष्ट्र. तर त्या संदर्भात पण बोलणार आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की काल आपले म्हणजे आपले जे अजितदादा पवार आहेत, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, त्यांनी या योजनेवर अशी माहिती दिलेली आहे की जे निकष आहेत ते बदलणार आहेत आणि दुसरं म्हणजे सर्व महिलांचे फॉर्म हे चेक केले जाणार आहेत. म्हणजे ज्या महिला या योजनेच्या अंतर्गत पात्र नाहीत त्या सर्व महिला अपात्र होणार आहेत. जर तुम्हाला एक लाभ मिळालेला असेल, दोन लाभ, तीन लाभ किंवा तुम्हाला पाच हप्ते मिळालेले असतील, कितीही हप्ते तुम्हाला मिळ जय महाराष्ट्र, कितीही हप्ते तुम्हाला योजनेच्या अंतर्गत मिळालेले असतील, तर आता त्या ज्या महिला आहेत ज्या योजनेच्या अंतर्गत बसतच नाहीत, आणि मी हे पहिल्या दिवसापासून सांगत होते तुम्हाला, <laughs> तर ते आता सरकारच्या लक्षातही हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. या माध्यमातून मी दोन तीन मुद्दे तुम्हाला खूप महत्त्वाचे इथे या ठिकाणी बोलणार आहे. जय महाराष्ट्र. दोन तीन दिवसानंतर आपण लाईव्ह घेतलेली आहे आज, तर दोन तीन मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करणार आहे. तर सगळ्यात अगोदर जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे. कारण जे जो मुद्दा मी बोलणार आहे ना, सगळ्याच मुद्द्यावर बोलणार आहे, काळजी करू नका. पण सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे माझा, जो मी घेतलेला आहे की निकष बदलणार आहेत का, आणि दुसरं म्हणजे ज्या ज्या कुणी लाडक्या बहिणी आहेत ज्यांना लाभ मिळालेला आहे त्या या योजनेतून बाहेर होणार आहेत का, आणि योजना बंद होणार आहे का, जे काही आता चालू आहे, ज्या मला कमेंट आलेल्या आहेत त्याच्यावरच मी तुमच्याशी बोलत आहे, बरोबर ना. तर ही योजना तर बंद होणार नाही, हे मी अगोदरही सांगितले, मी परत तुम्हाला सांगते आणि पहिल्या दिवसापासून मी हे सांगत आहे की योजना कुठेही बंद होणार नाही, बरोबर ना. ही योजना चालूच राहणार आहे. त्याच्या अंतर्गत तर आपल्या अर्थसंकल्पामध्ये ऑलरेडी त्याचा निधी जो आहे तो जाहीर केलेला आहे अर्थसंकल्पात, त्यामुळे तो मुद्दा क्लिअर झाला की ही योजना बंद होणार नाही आणि एक वर्षासाठी हा निधी ऑलरेडी आपल्यासाठी मंजूर केलेला आहे योजनेच्या अंतर्गत. आलं लक्षात? एक मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा आहे की निकष बदलणार आहे, तर थोडेफार तरी निकष बदलतील याचे आणि बदलतील सुद्धा.
जी आर जेव्हा येईल तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला निकष काय आहे ते समजेल. आपण जुन्या निकषावर जुन्या निकषावर आपण आज बोल मी बोललेली होते की मी बाहेरगावी गेले होते कामानिमित्त, त्यामुळे मला थोडं माहिती घेता आलेली नाही. मी हे अगोदर पण सांगितलंय की कालच्या मी शिर्डीमधून एक छोटासा व्हिडिओ शेअर केला होता की मी आता शिर्डीला आहे, त्यामुळे मला माहिती घेता आलेली नाही, कारण माझं अचानक ठरलं आणि मला जावं लागलं त्या ठिकाणी, कामानिमित्त गेले होते मी. आणि मी काल आलेली आहे पुण्यामध्ये आणि लगेच आज लाईव्ह घेतली, कारण बऱ्याच महिलांचे ह्याच्या हे तीन हजाराचा जो मुद्दा आहे ना ह्याच्यावर पण मला बोलायचं आहे, थोडासा वेळ द्या, बोलते, एक एक विषय घेते, तुमच्या कमेंट पाहतेय मी, वाचतेय सुद्धा, त्या कमेंटवर सुद्धा बोलू, पण अगोदर जी मी मुद्दा घेतला त्याच्यावर बोलू, नंतर तुमच्या कमेंटवर बोलू, कारण काय होतं कमेंट घेतला की मेन मुद्दा राहून जातो बोलायचा, बरोबर ना. आणि हे पण तुमच्याच प्रश्नांचे उत्तर देते सुरुवातीला सुद्धा. तर मी काय सांग सांगत होते तुम्हाला, ज्या महिला योजनेच्या अपात्र आहेत म्हणजेच काय, ज्यांनी अपात्र असून सुद्धा फॉर्म भरले, म्हणजे तुमचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या वरती आहे तरी पण तुम्ही लाभ घेतला, फोर व्हीलर आहे लाभ घेतला, दुसऱ्या योजनेचा कुठला लाभ घेत असाल तरी या योजनेचा लाभ घेतला, जो जे काही मुद्दे तुम्हाला क्लिअर आहेत त्या मुद्द्यावर आपण बोलायला नको आता. पण हे जे काल अजितदादांनी सांगितलेलं आहे की आता परत सर्व महिलांचे म्हणजे ज्या कोणी ह्या योजनेच्या अंतर्गत बसत नाहीत त्यांचे सर्वांचे फॉर्म चेक केले जाणार आहेत आणि त्यांचे फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट केले जाणार आहेत. आता रिजेक्ट केल्यानंतर काय होणार आहे ह्या मुद्द्यावर सुद्धा आता आपण बोलू. त्याच महिला योजनेच्या बाहेर जाणार आहेत, हा मुद्दा एकदा लक्षात घ्या. त्याच महिला योजनेच्या बाहेर होतील ज्या निकषामध्ये बसत नाहीत, कारण सरकारने जेव्हा जी आर काढला होता त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट नमूद केलं होतं की ज्या महिला आर्थिकरित्या दुर्बल आहेत, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, ज्या निराधार आहेत, त्याच महिलांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा त्याच महिलांनी या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. पण झाला असं मधल्या काळामध्ये इलेक्शन असल्यामुळे सरकारने सरसकट सगळ्याच महिलांना लाभ दिला, सर्वच महिलांनी फॉर्म भरले. आणि आता असं झालंय बघा, मी तुम्हाला एक मुद्दा या ठिकाणी क्लिअर करणार आहे. असं झालेलं आहे आता की ज्या महिला जेन्युन आहेत, खरंच ज्यांना या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. म्हणजे ज्या सिंगल मदर आहेत, एकट्या राहून मुलांचं पा पालनपोषण करत आहेत, किंवा ज्या महिलांना गरज आहे, ज्या महिला घरकाम करत आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, अशा सर्व महिला ज्या आहेत अगदी इतक्या गरजू आहेत ना की त्यांना ह्या दीड हजाराची खूप महत्वाची गरज आहे योजनेच्या अंतर्गत. त्यांना एकही रुपया मिळत नाही अजूनही, फॉर्म भरलेला आहे तरी पण त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, किंवा त्या नवीन फॉर्म भरायचा असूनही त्या फॉर्म आता भरू शकत नाही, कारण इकडे ऑलरेडी सगळ्या महिला एवढ्या फॉर्म भरल्यात ना, त्यामुळे तिकडे प्रॉब्लेम झालाय. तर आता जे अजितदादांनी सांगितलेलं आहे आपल्या उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी, आज आपण पहिल्या दिवसापासून माझे तुम्ही व्हिडिओ पहा, पहिल्या दिवसापासून जाऊन मी हा एकच मुद्दा त्या ठिकाणी मांडत होते आणि शेवटपर्यंत आपण ह्या मुद्द्याला लावून धरणार आहोत की ज्या महिला खरंच गरजू आहेत महाराष्ट्रामध्ये योजनेच्या अंतर्गत निकषामध्ये बसतात त्या महिलांना अगदी लाभ मिळायलाच पाहिजे. हे आपण पहिलेही बोललोय, आपण आजही बोलतोय आणि बऱ्याच महिलांना आपल्या माध्यमातून योजनेच्या अंतर्गत लाभ सुद्धा मिळालेला आहे. आलं लक्षात?
तर आता जे अजितदादांनी सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे आणि मला असं वाटतं हे असं व्हायला पाहिजे. मी कोणाच्याही विरोधामध्ये बोलत नाही, मी कुठल्याही महिलांच्या विरोधात नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, ज्या महिला खरंच गरजू आहेत त्यांना लाभ मिळाला पाहिजे. कारण माझ्या चॅनलवरती किंवा मला फोनही येतात, कमेंटही येतात, ताई मी खूप गरज आहे. मला कालच एक कमेंट होते की ताई माझे मिस्टर खूप दारू पितात आणि मला ना एकही हप्ता मिळालेला नाही हो, मी खूप गरजू आहे, मला गरज आहे ह्या पैशाची, तुम्ही काहीतरी करा माझ्यासाठी. मी ऑब्वियसली मी करते तुमच्यासाठी. आपण चॅनल बघा, मी डायरेक्ट तर एकटी नाही पोहोचू शकत, मी तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून पोहोचते सगळ्यांपर्यंत. आणि हा मुद्दा मी पहिल्यापासून लावून धरलाय आणि आपण शेवटपर्यंत ह्या मुद्द्याला लावून धरणार आहोत की ज्या गरजू महिला आहेत ना त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आता ह्याच्यावर हे पोहोचायचं कसं आणि काम करायचं कसं, तर याच्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, नंबर सुद्धा शेअर केलाय. आता सध्या तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, सर्व बहिणींनी त्या ठिकाणी ग्रुपमध्ये जॉईन व्हायचंय. आता ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये कुठल्या महिला जॉईन होऊ शकतात, ज्या महिलांना खरंच माझ्याबरोबर काम करायचं आहे त्या महिला या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. ज्या महिलांना योजनेच्या अंतर्गत लाभ मिळालेला आहे, एक हप्ते, दोन हप्ते, तीन हप्ते, पण आत्ता मिळत नाहीत, त्या महिला जॉईन होऊ शकतात. ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही, फॉर्म अप्रुव्हल असून सुद्धा त्या महिला या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट आहेत त्याही महिला या योजनेच्या अंतर्गत ग्रुपमध्ये जॉईन, किंवा कुठल्याही योजनेच्या अंतर्गत किंवा कुठल्याही विषयावर तुम्ही महिला असाल तर आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. फक्त जेन्युइन लोक जे आहेत त्याच महिलांनी या ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, मला त्रास देण्यासाठी कोणी जॉईन होऊ नये, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. कारण माझ्या ग्रुपच्या माध्यमातून आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून खूप ऑब्व्हियसली कामं चालतात, तिथं कुठलेही फ्रॉड होत नाहीत आणि मला तसं नको आहे म्हणून मी सांगते सांगते हा मुद्दा. माझं काम जेन्युइन आहे त्याच मुद्दे हां पेंडिंग ज्यांचे फॉर्म असतील त्यांनी पण, म्हणजे योजनेच्या अंतर्गत कुठलेही प्रॉब्लेम असतील त्या सर्व महिलांनी या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मी, तिथे नंतर तुमच्या जे काही प्रॉब्लेम असतील, सध्या ग्रुप ओनली ऍडमिन आहे, आपलं काम पूर्ण झालं की आपण याच योजनेवरती एक झूम मीटिंग घेणार आहोत व्हॉट्सअप ग्रुपच्या अंतर्गत महिलांची, तिथं तुमच्या समस्या आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही योजनेच्या अंतर्गत पात्र आहात पण एकही रुपया मिळालेला नाही, पुढे काय प्रोसेस करायची, कसं करायचं हे चॅनलवर नाही सांगणार आहे मी. आता आपण झूम मीटिंग घेणार आहोत. ज्या महिलांना योजनेच्या अंतर्गत काहीतरी व्यवसाय करायचा आहे, सगळ्यांना एकत्र यायचं आहे, अशा ज्या महिला असतील त्यांनी पण या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, त्यांच्यासाठी पण आपण झूम मीटिंग घेणार आहोत. आपण झूम मीटिंगच्या अंतर्गत आता काम करणार आहोत, कारण कसं होतं चॅनलवर सगळं काही ओपन नाही करू शकत आणि बोलू नाही शकत, तिथं महत्वाचे मुद्दे घेतले जातात, त्या मुद्द्यांवर बोलते. डायरेक्ट व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण ह्याच्यावर काम करणार आहोत. सध्या तरी आपल्याला अर्थसंकल्पामध्ये एक वर्षाचा आपल्याला जाहीर केला ना निधी, कमीत कमी एक वर्ष तर बघूया, तसा योजना पाच वर्ष चालूच राहणार आहे, पण तुमच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी सांगते की कमीत कमी एक महिना तर आपण जॉईन होऊ आणि एकत्र तर येऊया. ज्या महिलांना माझ्याबरोबर काम करण्याची इच्छा आहे महाराष्ट्रामधून त्या महिला या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. कुठल्याही प्रॉब्लेम आहेत, कसलेही प्रॉब्लेम आहेत, तरी जॉईन होऊ शकतात आणि योजनेच्या अंतर्गत तर अगदी जॉईन होऊ शकतात. ह्या एका एका मुद्द्यावर आपण आता झूम मीटिंग घेणार आहोत. जसं जसं मुद्दे आपल्यापर्यंत पोहोचतील आणि या अंतर्गत मीच खूप शहाणी आहे असं अजिबात नाही, तुमच्याकडून सुद्धा मला काहीतरी माहिती मिळेल, तुमचे सुद्धा जे काही मुद्दे असतील त्याच्यावर सुद्धा आपण काम करणार आहोत. या माध्यमातून आपण इथून पुढे काम करणार आहोत. इच्छुक महिलांनी डायरेक्ट ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि या ठिकाणी सर्व काही माहिती जी आहे ऑफिशियली ती ग्रुपमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे ग्रुपच्या, ती पण वाचून घ्या. तिथं सर्व काही मी मुद्दे नमूद केलेले आहेत, इथं सांगायला नको ते, त्या ग्रुपच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल. परत एकदा सांगते, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर सुद्धा करायचं आहे. आणि हे सांगावं लागतं, सांगितल्याशिवाय तुम्ही काहीच करत नाही, सांगावं लागतं म्हणून सांगत आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, शेअर करणं तर खूप महत्त्वाचं आहे, कारण का चॅनलच्या माध्यमातून आपण सगळ्यांपर्यंत पोहोचतोय, ग्रुपच्या माध्यमातून तर पोहोचतोयच पण चॅनलच्या माध्यमातून सुद्धा पोहोचतोय. तर हे सगळं एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता येऊया आपण दुसऱ्या मुद्द्यावर की मला एक कमेंट होती की ताई एकवीसशे रुपये आम्हाला जर मिळायचे असतील तर आम्हाला दुसरे फॉर्म नवीन भरायचे आहेत का? तर अजिबात असं नाही. माझ्या माहितीमध्ये आत्ता तरी या क्षणाला लाईव्ह घेते तेव्हापर्यंत माझ्यापर्यंत कुठलीही अशी ऑफिशियली माहिती आलेली नाही की तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे एकवीसशे रुपयासाठी. ऐकून घ्या, अजून तरी एकवीसशे रुपये मिळालेलेच नाहीयेत. ह्याच्यावरती ऑफिशियली एक व्हिडिओ मी डायरेक्ट शेअर केलेला आहे, जे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कमेंट केले होते किंवा त्यांच्या लाईव्ह मध्ये ते बोलले होते एका न्यूज चॅनलला माहिती देत असताना एकवीसशे रुपयेवर, त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ शेअर केलेला आहे. वाटलंच तर जेव्हा लाईव्ह संपेल मी त्याच्यावरती जे व्हिडिओ बनवला त्याची लिंक पण देते, तो पण व्हिडिओ पहा. त्याच्यावर सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. सध्या तरी एकवीसशे रुपये आपल्याला आत्ता तरी जाहीर केले, म्हणजे आत्ता तरी मिळालेले नाहीयेत, अजून तरी मिळत नाहीयेत. जेव्हा हे जाहीर केले जातील तेव्हा आपल्याला अगोदरच्या महिन्यात सांगतील, नंतर आपल्याला दुसऱ्या महिन्यामध्ये पैसे मिळतील. एप्रिलमध्ये आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. तुम्हाला असं कोणी सांगितलं की नवीन फॉर्म भरायचा आहे, एकवीसशे रुपये मिळणार आहेत, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. अशी ऑफिशियली न्यूज आत्तापर्यंत माझ्यापर्यंत आली नाही, खरंच आलेली नाहीये. त्यामुळं तुमच्याकडे आली असेल ऑफिशियली न्यूज तर मला ते पाठवा तुम्ही, मग बघूया आपण काय होतंय ते. ताई दहावा हप्ता कधी? दहाव्या हप्त्याची अजून ऑफिशियली न्यूज आलेली नाही. जे मी पाहतेय व्हिडिओ, मी सुद्धा पाहिले या संदर्भात व्हिडिओ की दहाव्या हप्त्याची माहिती आलेली आहे आणि आज मिळणार आहे हप्ता, म्हणजे उद्या मिळणार आहे मार्च मध्ये हप्ता. अजिबात नाही, आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही हप्ते एकाच वेळेस सरकारने दिलेले आहेत, बरोबर. हा मुद्दा इथंच क्लिअर झाला. दहाव्या हप्त्याचं अजून तरी काहीच नाही आलं, पण नक्कीच तुम्हाला दहावा हप्ता एप्रिलमध्ये मिळेल आणि तो तुम्हाला दीड हजार रुपयेच मिळणार आहे. ह्याची नोंद घ्यावी आणि ही ऑफिशियली न्यूज आहे जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. यामुळे कुठंच काही संकोच करणं किंवा कुठं काही चुकीची माहिती तुम्हाला मिळत असेल तर त्या अफवेला बळी पडणं अजिबात नाही. खूप सारे मी चॅनल पाहिलेले आहे ज्या मला व्हिडिओच्या लिंक येतात, खूप सारे अफवा योजनांवर पसरवतात आणि ते त्यांचं चॅनल चालवण्यासाठी खोट्या खोट्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. तर त्यामुळं योजनेच्या अंतर्गत बारा हजार मिळणार, पंधरा हजार मिळणार, बरेचसे अजून काय काय व्हिडिओ आहेत जे मी पाहिले, अजिबात असं कुठंही नाही. एप्रिलचा हप्ता तुम्हाला दीड हजार रुपयाचं मिळणार आहे. बाकी एकवीसशे रुपयावर ऑफिशियल दुसरा व्हिडिओ शेअर केलाय, तो व्हिडिओ पहा, तुमचे सगळे डाऊट तिथं तुमचे अख्खी अगदी अगदी क्लिअर होतील. आता थोड्या कमेंट घेऊ आणि मग लाईव्ह संपू संपवूया. म्हणजे फेब मार्च ग्रुपमध्ये जॉईन व्हा, ज्यांचे जे प्रॉब्लेम असतील त्यांनी सर्वांनी ग्रुपमध्ये जॉईन व्हा. ग्रुपच्या अंतर्गत आपण झूम मीटिंग घेणार आहोत, त्या झूम मीटिंगमध्ये ओळख करून घेऊया. तुम्ही महाराष्ट्रामधून कुठून जरी असाल तर, आणि तुमचे एक एक जे प्रश्न येतील ना मग त्याच्यावर बोलूया आपण झूम मीटिंगमध्ये सुद्धा. इथं पण घेतेय पण झूम मीटिंगला बोलू आपण. ह्यांचं काय म्हणणं आहे, मॅडम पेंडिंग फॉर्म झाला होता, आता फेब अप्रूव्ह झाला. ओके, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे तुमचा आणि आता अप्रुव्हल झालाय तो फेब्रुवारीमध्ये, असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला एकही रुपया आला नाही असं तुमचं म्हणणं आहे. काळजी करू नका, फॉर्म अप्रुव्हल तुमचा फेब्रुवारीमध्ये झालाय ना तर तुम्हाला पैसे मग आता आपल्या एप्रिलमध्ये मिळतात का ते पाहू आपण. आपण ह्याच्यावर काम करणारच आहोत. आणि अशा सर्व महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतील ना, ज्यांचेही म्हणजे योजनेच्या अंतर्गत, तर ते आपण आता ग्रुप डिस्कशनमध्ये किंवा मग झूम मीटिंगमध्ये ते आपण घेणार आहोत. आणि कसं होतं ना, तिथं बोलल्यानंतर आपल्याला काही मुद्दे पर्सनली बोलू शकतो ना आपण झूम मीटिंगला. एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे? एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये नाही येणार आहे, तो तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे, मागाशी सांगितलं मी. ताई मला तीन मार्चचा हप्ता भेटला. ओके ताई, बरं झालं तुम्हाला हप्ता भेटलेला आहे फेब आणि मार्चचा. शिवम शिवम यांचं काय म्हणणं आहे, जाधव तालुका चिखली बुलढाणा, एक रुपयाही आला नाही. आता बघा कमेंट जी आहे ती ज्या महिला ज्यांच्या नावावर फॉर्म भरलाय, ज्यांना एकही रुपया आला नाही त्या महिलांनी आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तिथल्या ग्रुपच्या डिस्क्रिप्शनला सर्व आपले जे ग्रुपचे नियम आहेत ना ते मी दिलेले आहेत, तर त्याच पद्धतीने आपला ग्रुप चालला पाहिजे. स्ट्रिक्ट नियम असणार आहेत, कोणीही कोणाच्याही मेसेजला उत्तर द्यायचं नाही, कोणी पर्सनली कोणाला मेसेज करायचा नाही. हे सर्व जे काय ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलंय आणि परत ग्रुपमध्ये शेअर करते नंतर, काळजी करू नका. मी खूप स्ट्रिक्टली काम करते ग्रुपच्या अंतर्गत, कारण का कुठलाही फ्रॉड व्हायला नको, कुणाला काही त्रास व्हायला नको ग्रुपच्या अंतर्गत, म्हणून. बाकी तर तुमच्या कमेंट घेतलेल्या आहेत मी सगळ्या, जेवढ्या कमेंट होत्या तर सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळालेले असतील. नववा नववा नवीन फॉर्म कधी चालू? हा नवीन फॉर्मचा थोडा मुद्दा एकदा क्लिअर करते.
नवीन फॉर्म फॉर्म आता तर चालू नाहीयेत. पहिला मुद्दा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. दुसरा मुद्दा असा आहे बघा, आता ज्याही महिला योजनेच्या बाहेर होतील, म्हणजे बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्या अपात्र असून सुद्धा फॉर्म भरला आणि लाभ घेतला, बरोबर. आता त्या सर्व महिला योजनेच्या बाहेर जातील, बरोबर. त्या जेव्हा बाहेर जातील तेव्हा नवीन आपल्यासाठी नाही का फॉर्म भरण्यासाठी लिंक किंवा काहीतरी माहिती सरकारकडनं येईल, त्यावेळेस आपण बोलूया. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा माझा असा आहे ना की जे फॉर्म आता चेक होत आहेत ना, जसं जसं फॉर्म चेक होत आहेत तसं तसं ते अप्रुव्हल होत आहेत. म्हणजे अजूनही तुमचे फॉर्म आहेत ना ते चेक करायचे बाकी आहेत, हे एकदा लक्षात घ्या. मला असं वाटतंय की जोपर्यंत सर्व फॉर्म चेक केले जाणार नाहीत तोपर्यंत लिंक कुठली येणार नाही. कारण आता किती महिला आहेत अशा ज्यांचे फॉर्म आणखीन चेक व्हायचे आहेत, त्या अप्रुव्हल व्हायचे, त्या योजनेच्या अंतर्गत त्यांना लाभ मिळायचा आहे. आणि सरकारचं जे विजन होतं अडीच कोटी महिलांना योजनेच्या अंतर्गत लाभ द्यायचं, बरोबर. आता अडीच कोटी जर महिला योजनेच्या अंतर्गत असतील म्हणजे त्या पात्र असतील आणि त्याची जर यादी सरकारकडे आहे आणि तेवढे फॉर्म भरले गेलेले आहेत सरकारकडं, तर मग नवीन लिंक कशी येणार, हा एक थोडासा इथं प्रॉब्लेम आहे. पण जर तसं नसेल, अजून काही महिला त्यांना योजनेच्या अंतर्गत घ्यायच्या असतील, जेव्हा आता हे ज्याही महिला योजनेच्या अंतर्गत येत नाहीत ना, ज्या अपात्र आहेत तरी फॉर्म भरला आणि लाभ घेतला, आता त्या जेव्हा बाहेर पडतील तेव्हा त्यांची किती संख्या होते ते बघतील कॅल्क्युलेशन करून. आणि ह्याच्यामध्ये त्यांना अजून जर महिलांना जॉईन करून घ्यायचं असेल, जसं अडीच अडीच करोडचा जो काही त्यांचा विजय म्हणजे विषय आहे की अडीच कोटी महिलांना योजनेच्या अंतर्गत लाभ द्यायचा आहे, त्याच्यामध्ये अजून त्यांना काही नवीन फॉर्म भरून घ्यायचे असतील, ज्या महिला अजूनही लाभापासून वंचित आहेत, त्या गरजू आहेत पण त्यांना लाभ मिळालेला नाहीये, आलं लक्षात, गरजू आहेत पण त्यांना लाभ मिळालेला नाही, तर त्या महिलांसाठी नवीन फॉर्म सुरू होतील असं मला वाटतंय. ह्याच्यामध्ये एक मुद्दा माझा राहून गेलेला आहे सांगायचा, ज्या महिला गरजू आहेत, ज्यांना नवीन फॉर्म भरायचे आहेत पण त्यांना अजूनही लाभ मिळालेला नाही, अशा महिलांनी सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्यांच्यासाठी सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने काम करणार आहोत आणि अशा महिलांना एकत्र करून त्यांची झूम मीटिंग करून ते बातमी सरकारपर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहोत आपल्या चॅनलच्या आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून. आलं लक्षात? मार्च हप्ता मार्च हप्ता मार्च हप्ता तर ऑलरेडी आलेला आहे. मार्च आणि फेब्रुवारी दोन हप्ते सगळ्यांना आलेले आहेत. तुम्हाला आला नसेल तर मग फेब्रुवारी आपल्या ह्याच्यामध्ये एप्रिलमध्ये येईल. मग आता काय बघूया काय करायचं ते. ताई तुमची जी कमेंट आहे ना नवीन फॉर्मची, त्याच्यावर मी उत्तर दिलं, पण जर तुमचा आधार नंबर चुकला ना ताई, तर तुम्ही नवीन फॉर्म नाही भरू शकत हा. एकदा हे लक्षात घ्या. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही रिसबमिट करू शकता. ते कधी करू शकता, ज्या ह्याच्यावर ज्या लिंकवर तुम्ही तो फॉर्म भरलाय, म्हणजे नारी शक्ती ॲप, वेबसाईट किंवा मग अंगणवाडी सेविका, जोपर्यंत ती लिंक ओपन केली जात नाही तोवर तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकत नाही. तुमचा फॉर्म तुम्ही एडिट करू शकता, रिसबमिट करू शकता, पण तुम्ही नवीन फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही जर एक फॉर्म भरलाय तर त्या फॉर्म नंतर तुम्ही दुसरा फॉर्म भरणंच अलाउड नाही. त्यांच्याकडनं जोपर्यंत तुम्हाला सांगितलं जाणार नाही नवीन फॉर्म भरा, तुम्ही नाही भरू शकत. त्यामुळं जर कोणी फॉर्म भरलाय तर त्यांनी दुसरा फॉर्म अजिबात भरायच्या भानगडीत पडू नका, जरी लिंक ओपन झाली तर. त्यावेळेस आपण सांगूच ती माहिती, पण मी परत एकदा आत्ता इथं सांगून ठेवते, तुमच्या कमेंटचं उत्तर आहे, नवीन फॉर्म तुम्ही नाही भरू शकत जर तुम्ही फॉर्म भरलाय तर. आता जी काही अडचण आहे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर ती तुमची अडचण सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल या ठिकाणी, पण नवीन फॉर्म नका भरू तुम्ही आता, आणि भरू पण नाही शकत सध्या, कारण तसं अलाउडच नाही सरकारकडून. एक फॉर्म भरल्यावर दुसरा फॉर्म भरूच नाही शकत. ओके, फॉर्म अप्रूव्ड आहे का? बरं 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 ओके, फॉर्म अप्रूव्ड आहे का ताई? एक मिनिट, तुम्ही असं काही दिलं नाही ना इथं फॉर्म अप्रूव्ड आहे म्हणून, त्याच्यामुळे मला कळलं नाही ते, पण ठीक आहे, फॉर्म अप्रुव्हल आहे ना, बघूया आपण. फॉर्म अप्रुव्हल आहे तर मग आपण ह्याच्यामध्ये एप्रिलमध्ये बघूया कसं झालंय ना. तुमचा फॉर्म जरी अप्रुव्हल झाला असेल, समजा आता फेब्रुवारीमध्ये झाला असेल, मार्चमध्ये झाला असेल किंवा अगोदर झाला असेल, तर तुमचं अकाउंट सरकारकडून आधार सीडिंग केलं नसेल अजून. सरकारकडून सुद्धा तुमच्या अकाउंटला आधार सीडिंग केलं जातं, त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे येतात सरकारकडून. आलं लक्षात? हा मुद्दा क्लिअर क्लिअर आहे, आता तुमच्या लक्षात आला असेल तर. ही सगळं असं आहे. तर बऱ्याचशा मुद्द्यावर आता मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर अवश्य सर्व महिलांनी आपल्या ग्रुपची जी लिंक आहे ना, ग्रुपची लिंक, ती लिंक सुद्धा तुमच्या महिलांपर्यंत पोहोचवा, तुम्ही जिथं कुठं असाल. आणि दुसरं म्हणजे आपल्या चॅनलचे हा व्हिडिओची जी लिंक आहे, आत्ताची जी लाईव्ह आहे, ते सुद्धा पोहोचवा, जेणेकरून सर्व महिलांपर्यंत हे माहिती पोहोचेल. ऑक्टोबर महिने से पैसे नहीं, पैसे यही का, पैसे यही का नाही, नाही सांगू शकत. ऑक्टोबर महिन्यापासून पैसे येतील का नाही ताई सांगू शकत नाही, कारण already G R sorry G R नाही, अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. योजनेच्या अंतर्गत सरकारने आपल्याला पंधराशे रुपये प्रमाणे एक बारा महिन्याची तरतूद केलेली आहे पंधराशे रुपयांनी. म्हणजेच काय ह्याचा अर्थ, ऑक्टोबरचे पैसे येतील का नाही माहिती नाही, ते सांगूच नाही शकत ताई आत्ता. बघूया आता कसं होतंय. फेब्रुवारी आणि मार्च दोन महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत असं आपल्याला कमेंट आलेले आहेत, आपल्या माहितीमध्ये आहे तसं. बाकी जी आर जेव्हा येईल ना, बघा आता आपण एक विनंती या ठिकाणी सरकारला करू शकतो की सरकारने लवकरात लवकर जी आर जाहीर करावा. आता अर्थसंकल्प जाहीर झाला तर या मुद्द्यावर म्हणजे ऑक्टोबरचा फॉर्म, सप्टेंबरचा फॉर्म, अपात्र फॉर्म किंवा फॉर्म अप्रुव्हल आहे, एक रुपया आला नाही, जे काही माहिती आहे त्याच्यावर सरकारने आता लवकरात लवकर काहीतरी ऑफिशियली माहिती द्यावी किंवा मी जसं सांगितलं की काहीतरी निकष द्यावे, त्यानंतर आपल्याला समजेल, मग त्यावर आपण बोलू शकतो. आता सध्या तर बोलू शकत नाही कारण अर्थसंकल्प जाहीर झाला तर मागच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही. आता जो विषय आहे चालू महिन्यापासून आहे, म्हणजे अर्थसंकल्पापासून पुढच्या मार्चपर्यंत आहे, म्हणजे ह्या मार्चपासून पुढच्या मार्चपर्यंत असणार आहे सर्व जो काही मुद्दा आहे. बाकी मागच्या मुद्द्यांवर मी पण आता बोलू शकत नाही कारण मलाही नाही माहिती की आता जो निकष येणार आहे ते कसे येतील आणि ह्याच्यामध्ये अजून काय काय चेंजेस होतील ते, तर ते बघू आता. आधार नंबर चुकला आहे ताई, समजलं मला, मलाही समजलं. मला ए-, मला एक नाही समजत आहे, तर तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुम्ही म्हणताय आधार नंबर चुकला, तर इथं किती कन्फ्युजन आहे. असाच फोन मला मध्ये एक आला होता, मग तुम्हीच आहात का आता ज्यांनी मला कॉल केला होता की ताई माझा आधार नंबर चुकला, मी तो आधार नंबर चुकला म्हणून मी दुसरा फॉर्म भरला आणि आता मला एकही रुपया मिळत नाही. म्हणजे हे, हे काय झालं सरकारच्या लक्षामध्ये कसं येतं ना, तुम्ही जेव्हा दोन फॉर्म असं काय असेल तर सांगतेय बरं का, जर तुम्ही दोन फॉर्म भरले असतील ना तर मग सरकारला असं वाटतं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलाय, असं होतं त्याच्यामध्ये. वीस तारखेला येणार आहे का दहावा हप्ता? नाही, माझ्या माहितीमध्ये तर असं काहीच नाही ताई, अजून तरी काहीच नाही. दहावा हप्ता या महिन्यामध्ये येईलच का, मला हा प्रश्न आहे आत्ता, येईलच का असा माझा प्रश्न आहे. कारण ह्याच महिन्यामध्ये दोन हप्ते आपल्याला मिळाले, मग दहावा महिना याच हप्त्यामध्ये येईल असं का? आणि जर येणार असेल तर मला खरंच माहित नाही बरं का, कारण मी दोन दिवस नव्हते त्यामुळे मला लाईव्ह घेता नाही आलं, मला काही माहिती पण घेता आलं नाही, कारण मी शिर्डीला गेले होते कामानिमित्त, त्यामुळे मी नव्हते तिथं, तर मी कसं काय बोलू शकते ना. आणि आज मी लाईव्हला आले तर दोन तीन मुद्दे माझ्यापर्यंत आले, त्या मुद्द्यावर मी लाईव्ह घेतली आणि त्या मुद्द्यावर मी ऑफिशियली माहिती पण सांगितली. पण माझ्यापर्यंत दहाव्या हप्त्याचा अजून तरी काही अपडेट आलेली नाही बरं का. जर आलीच नाही अपडेट तर मी नाही सांगू शकत, आणि ही चुकीची माहिती सुद्धा असते की असू शकते की दहावा हप्ता लगेच ह्याच महिन्यामध्ये येणार आहे म्हणून. माझ्या माहितीमध्ये असं काहीच नाही. जर माझ्या माहितीमध्ये असं काही आलं तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेन. एकच फॉर्म भरलाय ना, ओके ताई. एप्रिलचा सांगितलंय मी आता, एप एप्रिलचे पैसे एप्रिलमध्ये मिळतील असं स्वतः आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं. एप्रिलचे पैसे दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. आलं लक्षात? आता मला असं वाटतं ते एप्रिलमध्येच मिळतील, ते ह्या महिन्यात का मिळतील, अगोदरच का मिळतील, मला हेच नाही कळत आहे. आणि जर असं मिळणार असेल, अशी काही बातमी आली तर तुम्हाला नक्की मी सांगेल. आता या क्षणापर्यंत अशी कुठलीही बातमी माझ्यापर्यंत नाहीये. एकवीसशे रुपयाचं मी सांगितलेलं आहे. मी बरेच मुद्दे आज घेतले आणि खूप महत्त्वाच्या विषयावर आपली लाईव्ह होते आणि खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सर्व महिलांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. खूप महत्त्वाचा आहे, सांगितल्याशिवाय तुम्ही करत नाही म्हणून सांगावं लागतं मला.
एकतीस मार्च काय हे केवायसी करायची आहे का? एकतीस मार्चचा काय संबंध आहे ह्याच्यामध्ये, मला हेच नाही समजत. आता एकतीस मार्च काय, जून आणि जुलै आहे ना, जून जुलै तेव्हा आपल्याला करायचं आहे केवायसी वगैरे. आणि बाकी जर केवायसी असेल, तुम्ही जर फॉर्म भरलाय योजनेच्या अंतर्गत तर त्याच्यावर मी ऑलरेडी केवायसी, आधार सीडिंग सर्वच माहिती सांगितली, ती तर आपल्याला करायचीच आहे जर लाभ घ्यायचा असेल. आणि हे एकतीस मार्चचं नाही मला माहिती. मला एक फोन पण येतोय. मला असं वाटतं मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर याच्यामध्ये अजून काही तुमच्या कमेंट असतील. ओके, गुढीपाडव्यानिमित्त पाहते मी मी पाहते ह्याच्यावर ऑफिशियली माहिती घेते आणि मग सांगते. माझ्यापर्यंत आत्ता तर या क्षणापर्यंत माहिती नाहीये. जर असेल अशी काही माहिती तर मी नक्कीच तुम्हाला सांगते. थोडं वाट पाहूया, तुमच्याकडनंच मला पण कळलंय, कारण माझ्याकडे अजून कुठूनही आली नाही. फक्त ते नवीन फॉर्मचं आलं होतं की एकवीसशे रुपयासाठी नवीन फॉर्म भरायचे का, तर अजिबात नाही. तुम्ही फॉर्म भरलाय, लाभ घेतलाय, असं काही करू नका. अजून लिंकच नाही म्हणा नवीन फॉर्मची, पण जरी आली लिंक तर नवीन फॉर्म आता सध्या तरी कुठलीच अजून माहिती आलेली नाहीये माझ्यापर्यंत तर नाही. जसं समजा ही अशी काही माहिती आली तर मी तुम्हाला नक्की अवश्य सांगेल, काळजी करू नका. आलं का लक्षात? कुठल्याही अफवांना बळी पडू नका, शांत राहा. मार्च आणि मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता मिळालेला आहे आपल्याला. एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात अपडेट आली लगेच तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात? कुठेही कन्फ्युजन करून घेऊ नका. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. दुसरं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्या अंतर्गत आपण योजनेवर काम करणार आहोत. फक्त महिलांनी जॉईन व्हायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा, कारण ह्याच्यावर मी झूम मीटिंग घेणार आहे आणि तुमच्या गावात सुद्धा येणार आहे झूम मीटिंग झाल्यावर. आता लगेच नाही, झाल्यावर. शक्यतो मी काम जिथं राहते तिथून सुरू करते, पुण्यामधून. अगोदर एकदा पुण्यातनं सुरू केलं ना की तसं तसं आपण पुढे जाणार आहोत, किंवा ज्या महिला जिथं तयार असतील तिथं पण करू शकतो, असं काही सांगू शकत नाही. त्यामुळे बघू येणाऱ्या काळामध्ये, पण आपण काम चांगल्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत. माझं एकटीचं काम नाही, मला तुमची साथ सोबत पण लागणार आहे, तुमची मदतही लागणार आहे, कारण का तुमच्यासाठी काम करते तर अवश्य मला तुमची गरज सुद्धा लागणार आहे, बरोबर ना? तर असं आहे. तर या सर्व मुद्द्यावर आज आपण लाईव्ह घेतली होती. याच्यामध्ये कुठले मुद्दे राहिले असतील तर कमेंट करा, अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करा. बाकी दोन तीन योजनांची माहिती घेते, थोडा वेळ द्या, मला पण खूप कामं असतात ना, त्याच्यामुळे मलाही एकटं सगळं करायचं म्हणल्यावर जमत नाही. मागवलेले आहेत जी आर जी आर आले ना की लगेच तुम्हाला सांगते, सर्व माहिती तुम्हाला देते, काळजी करू नका. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.